अडसूळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्र सलाईनवर आरोग्य केंद्रात घाणीचं साम्राज्य. पंचगव्हाण प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत येत असलेला ग्राम अडसूळ येथील आरोग्य केंद्रात घाणीचं साम्राज्य पसरलेलं असून आरोग्य केंद्रांच्या आजूबाजूच्या परिसरात उगवलेल्या काटेरी झुडपे व गाजर गवत त्यामुळे डासांचा प्रादुर्भाव होऊन रुग्णासह ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आलंय. रुग्णालय प्रशासनानं त्वरित स्वच्छता मोहीम हाती घेऊन परिसर स्वच्छ केला पाहिजे अशी सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. येथील रुग्णालयाची इमारत ही कौलारू आहे, त्यामुळे तिला पावसाळ्यात गळती लागते. तर निवासस्थानांची प्रचंड दुरावस्था झाल्यानं वैद्यकीय अधिकाऱ्यांसह कर्मचारी इथं राहण्यास धजत नाहीत. इमारत असूनही पुरेसे कर्मचारी नसल्यानं आरोग्य केंद्र बंद असतं. मुख्यालय अधिकारी नाही, वैद्यकीय अधिकारी वर्ग एक पदरिक्त असल्यानं खालच्या अधिकाऱ्यांना आरोग्य केंद्र सांभाळावं लागतं. विशेष म्हणजे काही अधिकारी कंत्राटी पद्धतीने भरलेत. ग्रामीण रुग्णालय दर्जा देऊन कायमस्वरूपी वर्ग अधिकारी नियुक्ती करावी, थोडीशी कर्मचारी उपलब्ध करून द्यावे अशी मागणी परिसरातील ग्रामस्थ करतात. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष वानखेडे, अकोला.